आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या ओझर टाउनशिप परिसरात अल्पवयीन मुलगी घरात एकटीच असल्याची संधी साधत नराधमांनी अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत ओझर पोलिसांकडून तपास सुरू आहे. पीडित मुलीची आई मजुरीचे काम करते आणि मजुरीचे काम करण्यासाठी मुलीची आई घराबाहेर गेली असताना मुलगी एकटी असल्याचा फायदा घेत घरात घुसून संशयितांनी तिच्यावर अत्याचार केल्याची प्राथमिक माहिती समजते. कुणाला सांगितल्यास मारून टाकण्याची धमकी देत या अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आल्याचे समजते. या प्रकरणी ओझर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी काही पथके नेमण्यात आली आहे. या सर्व घटनेबद्दल पोलीस काय कार्यवाही करतात, आरोपींना कधी अटक करतात हे बघणे महत्त्वाचे असणार आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.